हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आता तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आत्ता रिसेंटली लगेचच या मी घाई गडबडीमध्ये त्याचं पहिलं कोर्ट marriage झालं, म्हणजे माझ्या भावाचं, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच रीतसर पद्धतीने बौद्धिक विवाह पद्धतीने त्यांचं लग्न हे धार्मिक पद्धतीने करून दिलेलं आहे. आणि खूप म्हणजे अशा घाई गडबडीमध्ये आम्हाला देखील इतका वेळ मिळालेला नाही काही गोष्टी करण्याचा, समजून घेण्याचा. सगळ्या गोष्टी इतक्या पटापट पटापट झाल्या की विचारूनच सोय नाही आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ मिळाला नाही कुठल्या गोष्टींना किंवा कोणाला सांगायला, समजवायला. कारण की 24 तारखेला जे कोर्ट marriage होतं त्याबद्दल पण थोडी आम्हाला खंत वाटत होती आणि थोडा प्रश्नचिन्ह पण होता त्या उपस्थितीवर, त्या ह्याच्यावरती, की ते लग्न व्यवस्थितरित्या पार पडेल की नाही म्हणून. जर तरवर ज्यावेळेस गोष्टी असतात ना, त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक भीती असते, जर झालं तर ठीक आहे, नाही झालं तर. तर तसा प्रकारे झालं होतं. कारण की लव्ह मॅरेज होतं त्याचं, म्हणजे प्रेमविवाह तर आहे. कोर्ट मॅरेजमध्ये म्हणायला गेलं तर मुलगी ही आमच्या इकडून तर सगळ्यांना होकार होता, कारण की मुलाची पसंती किंवा मुलीची, म्हणजे आमच्या घरामध्ये कोणाला असं बंधन नाही आहे की तू हे करायचं नाही आहे, ते करायचं नाही. प्रत्येकाला फ्रीडम दिलेला आहे, इवन माझ्या बाबतीतसुद्धा, ठीक आहे. तर मी पण माझा जोडीदार हा मी चूज केला होता आणि मला आवडलेले माझे मिस्टर, म्हणजे जे माझे आता लक्ष्मण मोहिते यांच्याशी माझा विवाह झाला, त्या टायमिंगला देखील माझ्या बाबांनी कधी मला नकार दिलेला नाही आहे. पहिला पाहणी करून घेतली, सगळ्या गोष्टींचा पहिला आढावा काढला, सगळ्या गोष्टी बघितल्या त्यांनी आणि त्यांना ज्यावेळेस ते पटलं की हा माझ्या लेकीने चूज केलेला हा वर तिच्यासाठी खूप छान आहे, चांगले आहेत आणि घरातली माणसं देखील माझ्या खूप सुंदर आहेत, तर त्याच्यामुळे मग त्यांनी होकार दिला आणि आमचं लव्ह विथ अरेंज अशा प्रकारे माझं लग्न झालेलं आहे, ठीक आहे. आणि मग तसंच ह्याच्या बाबतीत देखील, ह्याचं देखील होतं, बट म्हणतात ना, एक टाईम, वेळ यावी लागते वेळ आणण्यासाठी. सो त्याच्यामुळे थांबलो होतो आम्ही. आणि याच्या अगोदरचं पण रिसेंटली असंच झालं होतं, सगळ्यांना आम्ही सांगितलं आणि मॅडमनी पलटी खाल्ली होती. पुन्हा मग टर्न ओव्हर मिळाला की मग आत्ता करायचं काय पुढे. आणि म्हणतात ना, प्रेम हे असं आहे की म्हणतात ना, माणूस त्याच्यामध्ये डुबून गेला की मग बाहेर येणं त्या डिप्रेशनमधून तर खूप कठीण होऊन जातात. तशीच गोष्ट माझ्या भावाच्या बाबतीत देखील झाली होती. मग कसं करावं, काय करावं, मग आम्ही त्याच्यासाठी मुली बघतच होतो आणि बघता बघता पुन्हा ह्यांचं कनेक्शन चालू झालं. मग चालू झालं तर मग पुन्हा आम्ही विश्वासात घेतलं, म्हटलं बघ एकदा ती गोष्ट घडून गेलेली आहे. इवन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देखील आम्ही रिपोर्ट केला होता, लिहायला होतो की पुन्हा ही आमच्या भावाच्या जीवनामध्ये आली नाही पाहिजे, कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे, सगळ्या गोष्टी करून ठेवल्या आणि पुन्हा मग चक्र फिरलं. आणि मग पुन्हा मॅडमनी कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केला आणि पुन्हा त्या गोष्टी होत गेल्या. मग ह्याला विचारलं परस्पर की बाबा हे बघ, एकदा असं झालं, एकदा ठेच लागलेली आहे, तर आता पुढे रस्ता चालत असताना पुन्हा तोच प्रवास करत असताना पुन्हा पायाला ठेच लागलेली आहे, तो अनुभव घेत असताना पुन्हा तेच करायचं का? तर म्हणे नाही, माझं तरी प्रेम खरं आहे आणि माझ्यापासून तर फुल म्हणतात ना 100% आहे आणि ती देखील तयार आहे, पण तिच्या घरातल्या काहीतरी प्रॉब्लेम्समुळे, तिच्या आईवडिलांच्या दबावामुळे तिने तसं केलं होतं, पण आता ती करणार नाही आहे ह्याची खात्री मी देतो म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, तुमचा संसार आहे, तुम्हाला करायचा आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी ग्वाही दिली आणि मग तिने सगळा पुढाकार घेऊन कोर्ट मॅरेजची तारखेपासून, वकिलाला हायर केल्या करण्यापासून सगळ्या गोष्टी तिने पार पाडल्या. त्याच्यामुळे तिथली एक बाजू तरी पण एक म्हणतात ना धाकधुकी असते. एकदा जर आपण म्हणतात ना दूध पीत असताना गरम दुधाचा चटका ज्यावेळेस लागतो त्यावेळेस ताक पण समोरचा माणूस हा ना फुंकून फुंकून पित असतो. म्हणजे एकदा अनुभव आला ना माणसाला की तो अनुभव कायमस्वरूपी त्याच्या डोक्यात राहतो, मग तो ती गोष्ट विसरू शकत नाही. आणि अशाच प्रकारे ह्याचं देखील झालं. मग ह्यांनी सुरुवात केली की नाही आम्हाला करायचंच आहे, करायचंच आहे. तर मग ठीक आहे, करायचं म्हटल्यानंतर मग मी ताईला समजावून घेतलं की नको आता, त्या दोघांचं आहे मन एकमेकांबरोबरचं की लग्न करण्याच्या संदर्भातलं, तर तू अडथळा नको होऊ. हे बघ, ज्याचं नशीब जिथे आहे ते तिथेच जाणार आहे. भले तू कितीही नकार कर, काहीही कर, तो मुलगा आतून झुरून राहण्यापेक्षा त्याला त्याच्या मनाप्रमाणे करता येऊ दे आणि त्यानंतर मग आपण बघूया काय करायचं. ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना सांगितलं, समजावून घेतलं की तुला माझ्या भावाचं नाव सुहित आहे, तर बघा अशाला अशा आहे, तशाला तसं आहे, 9 दिवसांचं किंवा म्हणतात ना नवीन नव्याचे 9 दिवस, तर तसा हा संसार नसतो, भातुकलीचा खेळ.